शेतामधल्या पिकांच्या वाढीच्या कालावधीमध्ये विशिष्ट वेळेवर shri sukta आणि मंत्रोच्चार केले तर पीक चांगलं येतं असा अनुभव असून आम्ही ते प्रयोग आमच्या शेतामध्ये केल्याचं मत kanchan nitin gadkari यांनी व्यक्त केलंय. हरित क्रांतीचे शिल्पकार vasantrao naik यांच्या स्मृतिप्रित्यर्थ दिला जाणारा प्रयोगशील शेतकरी हा पुरस्कार kanchan gadkari यांना nagpurमध्ये देण्यात आला. शेतामधील माती ही मातेसारखी असते. जशी एक आई नवनिर्मिती करते तशीच नवनिर्मिती माती सुद्धा करते. त्यामुळे जर आपण मातीमध्ये चांगल्या संस्कारांप्रमाणे चांगलं बियाणं पेरलं तर पीक सुद्धा दमदार येतं असं मत त्यांनी व्यक्त केलं.
मी हा पण एक प्रयोग केला होता की मला अरुण वर्धे आहेत वर्धेचे, त्यांनी मला सांगितलं की जेव्हा आपण नांगरणी करतो त्यावेळेला, बीज रोवतो त्यावेळेला, ज्या वेळेला छोटंसं 2 पानाचं झाड येतं त्यावेळेला, जेव्हा फुलं येतात त्यावेळेला, फळं धरतात त्यावेळेला आणि ज्या दिवशी आपण ते पीक बाजारात नेतो त्यावेळेला जर shri sukta म्हटलं तर त्याचं उत्पन्न चांगलं होतं. आणि हा प्रयोग मी माझ्या शेतीमध्ये केलेला आहे की त्यावेळेला जे शेतामध्ये बसून shri sukta म्हणायचं तर त्यावेळेला खरोखर माझं soybean खूप चांगल्या भावाने चांगल्या रीतीने विकलं गेलं आहे. म्हणजे याला जर अध्यात्मतेची जर त्याला जर जोड लावली, आणि हे तर प्रूव्हन आहे की तुम्ही झाडांना संगीत ऐकवा तर तुमच्या झाडं चांगलं फळं फुलं देतात, हे सगळं प्रूव्हन आहे. तसे नवीन नवीन शेतीमध्ये आपण प्रयोग केले पाहिजे.